नमस्कार मित्रांनो, मुंबई, महाराष्ट्र, देशातील काही प्रमुख 20 घडामोडी जाणून घेऊया आज. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पंढरपूर आषाढी एकादशी VIP दर्शन बंद. पंढरपूर आषाढी एकादशी निमित्त VIP आणि ऑनलाईन दर्शन पूर्णपणे बंद राहणार असून यामुळे पदस्पर्श दर्शनाचा वेळ वाचेल. 5 लाखांचे बोगस कापूस बियाणे जप्त. महाराष्ट्रात बंदी असलेल्या SBT कापसाचा 5 लाख रुपयांचा बोगस बियाणे कृषी विभागाने जप्त केले आहेत. इराण इस्रायल संघर्षामुळे एअर इंडियाने विमान मार्ग बदलले. इराण आणि इस्रायलच्या संघर्षामुळे एअर इंडियाने 16 विमान वळवले असून मुंबईहून लंडन आणि न्यूयॉर्कला जाणारे एअर इंडियाचे विमान परत बोलवले आहे. विमान दुर्घटनेतील मृतांची DNA चाचणी सुरू. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांची DNA चाचणी सुरू असून आतापर्यंत 200हून अधिक चाचण्या पूर्ण झाल्या आहेत. उद्धव ठाकरेंची आज सेना भवनात बैठक. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत आज दुपारी सेना भवनात आढावा बैठक होणार असून आगामी पालिका निवडणुकीसंदर्भात ते पार्श्वभूमीवर शाखा प्रमुखांबरोबर हा संवाद होणार आहे. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, भास्कर जाधव. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी महाराष्ट्राची इच्छा आहे, असे ठाकरे शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांची प्रतिक्रिया आली आहे. राष्ट्रवादीचा भाजप वगळता इतरांसोबत आघाडीचा विचार. भाजप वगळता कुणासोबतही आघाडी करण्याचा पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार आहे. जळगावचा नवा पूल वाहतुकीसाठी खुला. जळगावच्या परोळ्यात आमदार अमोल पाटील यांच्या हस्ते पिंपरी ते मेंढळे नव्या पुलाचे लोकार्पण करण्यात आले. साई मंदिरात फूल प्रसादावरील बंदी उठवली. शिर्डीच्या साई मंदिरात फूल, हार आणि प्रसादावरील बंदी उठवली आहे, पण प्रवेशद्वारावर बिलाची पावती दाखवणे आवश्यक आहे. अमरनाथ यात्रेकरूंना मेट्रोचं गिफ्ट. अमरनाथ यात्रेकरूंना मेट्रोचं गिफ्ट. चिखलोलीत मेट्रो धावणार असून कल्याण बदलापूर रस्त्यावरून मेट्रो लाईन टाकली जाणार आहे. कृषी विभागाचा लोगो बदलणार. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचा लोगो बदलण्यात येणार असून त्यात आधुनिक शेतकऱ्यांसह महिला शेतकऱ्यांचाही सहभाग असेल. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तातडीने समिती तयार केली जाईल आणि बच्चू कडू यांना संमतीने सहभागी केलं जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी फोनवरून आश्वासन दिलं. पुण्याला येलो अलर्ट जारी. पुढील 3 दिवसांसाठी पुणे जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. 27 मे नंतर पावसाची विश्रांती, तर 13 जूनपासून मान्सून सक्रिय होण्याचे अंदाज.
मुंबई ठाण्यात मुसळधार पावसाचा इशारा. मुंबईसह ठाण्यात आज अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे, तर राज्यातील इतर भागात मुसळधार पाऊस कोसळणार. राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज. पुढील 24 तासात कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, रायगड, ठाण्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोस्टल रोडवर कार उलटली. मुंबईतील कोस्टल रोडच्या बोगद्यात पावसामुळे कार घसरून उलटली. अपघातात कार चालकाचा किरकोळ जखमा. माहीममध्ये गॅस सिलेंडर स्फोट. मुंबईतील माहीममध्ये गॅस सिलेंडर स्फोट होऊन एकाचा मृत्यू झाला, तर 4 जण गंभीर जखमी झाले. 8 मृतदेहांची डीएनएद्वारे ओळख. अहमदाबाद विमान अपघातातील 8 प्रवाशांची डीएनएद्वारे ओळख पटली असून त्यांचे मृतदेह कुटुंबाकडे सोपवण्यात आले आहेत. मोदींकडून अपघातस्थळाची पाहणी. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून अहमदाबाद दुर्घटनेतील अपघातस्थळांची पाहणी केली आहे आणि रुग्णालयात जाऊन देखील भेटीगाठी घेतल्या आहेत. तसेच मृतांचे नातेवाईकही भेटले आहेत. विमान दुर्घटनेतील डीव्हीआर सापडला. अहमदाबाद एअर इंडियाच्या विमानाच्या ढिगाऱ्यातून गुजरात एटीएसला डीव्हीआर सापडला, जो फॉरेन्सिक टीमकडे पाठवण्यात आला आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या झटपट 20 बातम्या मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील बुलेटिनमध्ये.